तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म 99ला सुरू झाली, त्याच्यामध्ये एकनाथरावांची 2004ला सुरू झाली. ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी 90ला बॅचचा आहे, हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेस घडत असतात. मी गमतीनं काहींना म्हणालो, अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेंना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार, मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती. काय शेवटी जे नशिबात असतं तेच होतं, आपलं आपलं काम करत राहायचं.
आणि दादा मगाशी असं म्हणाले की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत आणि तेच मागे राहून गेले, पण दादा तुम्ही आणि मी जो रेकॉर्ड केलाय तो कोणी तोडूच शकत नाही. म्हणजे 48 72 तासाचा रेकॉर्ड तर आपला आहेच, पण त्याहीपेक्षा मी असा मुख्यमंत्री झालो की जो एकाच टर्ममध्ये मुख्यमंत्री झाला, विरोधी पक्षनेताही झाला आणि उपमुख्यमंत्री झाला. आणि तुम्ही एकाच टर्ममध्ये उपमुख्यमंत्री झालात, परत विरोधी पक्षनेते झालात आणि परत उपमुख्यमंत्री झालात. त्याच्यामुळे राजकारणामध्ये अनेक रेकॉर्ड या ठिकाणी होत असतात, पण मला असं वाटतं जो रेकॉर्ड शिंदे साहेबांनी तयार केला तो यापुढे तुटणं कठीण आहे. सत्ता पक्षातनं बाहेर पडायचं, विरोधी पक्षासोबत जायचं आणि मग सत्ता तयार करायची, अशा प्रकारची जी हिंमत त्यांनी दाखवली ही मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या पुस्तकाचा नायक त्यांना बनवते.
आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय. आज आपण पाहिलं तर मी मुख्यमंत्री, माझे दोन्ही सहकारी उपमुख्यमंत्री आहेत, पण मी कधी मुख्यमंत्री म्हणून नाही, तर आम्ही तिघही एक समानच आहोत अशाच भावनेने काम करतो. शेवटी आम्ही कोणासाठी काम करतो? राज्यातल्या जनतेसाठी काम करतो. सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आले पाहिजे. शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, अन्नदात्याच्या जीवनामध्ये समाधान आलं पाहिजे.
आणि म्हणून आम्ही कुठेही गेलो तरी बळीराजावरचं संकट दूर कर, चांगला पाऊस पडू दे, चांगली शेती होऊ दे असंच म्हणतो. सुदैवाने आता चांगला पाऊस पडला आहे यावर्षी, चांगला आहे. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थाने खूप चांगलं वातावरण आहे. कुठे जास्तीचा पाऊस पडतो तिथे आम्ही त्यांना वाऱ्यावर सोडत नाही. पुण्यात आम्ही तिघही लक्ष ठेवून होतो. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री जेव्हा मी झालो त्यावेळेस मला देवेंद्रजींची साथ होती आणि बाळासाहेब दिघे साहेबांचा आशीर्वाद होता आणि त्याचबरोबर त्यांच्या पश्चात या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांची देखील साथ मला लाभली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.